अहो.
हा, बोल ना.
तुम्हाला एक विचारू का हो?
हा, विचार ना.
तुम्हाला कशाचं टेन्शन बिन्शन येत नाही का हो?
काय झालं?
आता तुम्ही सारखं इथं रानातच राहता. तुमचे मित्र बघा तिकडं पुण्याला जाऊन तुमच्या सोबतचेच आहेत ना ते.
हा.
तुम्हीच त्यांना जॉबला लावलात ना.
हा.
ते बघा बरं तिकडे कसे पुण्याला जाऊन जॉब करायला तर एक एक कोटीचे फ्लॅट घेतलेत त्यांनी तिकडं. आणि तुम्ही इथं गावामध्ये बसला आनंद आनंद हाऊस तरी आणखीन आनंदात असता तुम्ही. तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो?
का नाही हो, आपण ह्याच्यातच समाधान माणूस आहे. आपल्याला काही टेन्शन पेन्शन येत नाही तसं. कसं आहे माहिती आहे का स्नेहा दरेला माणसानं आता मोप माझे मित्र आहे ना, पुण्याला राहतात, एक एक कोटीचा फ्लॅट घेऊन राहतात, पण ते कुणाचा ना कुणाच्या गुलाम आहेत ते. आता गुलाम आहेतच आहेत आणि ते एवढ्या बंधनाखाली ई एम आय हे फायनान्स हे याच्यात याच्याच राड्यामध्ये त्यांची लाईफ लाईफ चालली. तसं मी आहे ना स्वतःचा मालक स्वतः आहे, मला कुणाचं बंधन नाही. किंवा मला जसं वाटत तसं मी मर्जीनं माझ्या काम करतो. त्याच्यामुळं ह्याच्यात मी आणि मी कसं आहे, आता मी सगळे मोहमाया त्याग करून त्या निसर्गाला माझं एक निसर्ग हे झाडं पिडं हेच माझे खरे मित्र आहेत आणि ह्यांना धरूनच राहतो मी. काय माहिती आहे का, इथं प्रत्येक गोष्ट मनासारखी होणार नाही, त्यामुळे सुखापेक्षा समाधान शोधायला शिका आणि याच्यातच खरं समाधान हीच खरी लाईफ आहे माणसाची.